दोंडाईचा इथं शाळकरी विद्यार्थी चिमठाणे दोंडाईचा रस्ता साळवे या फाट्यावर सकाळी 6:30 वाजल्यापासून ते 8:45 पर्यंत उभे असता देखील नंदुरबार आणि शहादा आगारातील 8 बसेस गेल्या, पण एकही बस थांबली नसल्याचं 12वीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि त्यांचा जीवशास्त्र या विषयाचा पेपर बुडाला असून चालक आणि वाहक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी या निमित्तानं करण्यात आली आहे. माजी DTO Shri Ranu साहेबांनी आमच्या गावासाठी मुंबई कार्यालय येथून जलद आणि अतिजलद सर्वसाधारण गाड्या यांना थांबा मंजूर केला आहे. तरी शहादा नंदुरबार या डेपोच्या गाड्या या ठिकाणी थांबा असून सुद्धा थांबत नाहीत. बायपास आहे, औरंगाबाद आहे, नाशिक आहे असे बोर्ड लावून आम्हाला बसू देत नाही. गाड्यांचे नंबर याप्रमाणे आहेत. MH 06 8734 ही 8 वाजून 25 मिनिटांना ही गाडी आली आहे. MH 13 C 6877 ही 8 वाजून 36 मिनिटांना गाडी आली होती आणि MH 14 BT 2139 Nandurbar ही गाडी, त्याचप्रमाणे MH 14 BT 2129 या गाड्या या ठिकाणी थांबल्या नाहीत. यावेळी विद्यार्थी याप्रमाणे आहेत बघा. ऐश्वर्या गोपाल भारती, अस्मिता मोहन गिरासे, मयुरी रमेश वानखेडे, दिव्या प्रवीण गिरासे, दिव्या धनश्याम वाघ, माधुरी किशोर वाघ, शीतल नामदेव जाधव, रोशनी वाल्मिक पाटील, देवयानी प्रमोद पाटील, भूपेंद्र प्रमोद पाटील, श्रेयर रवींद्र पाटील, जयेश दरबारसिंग गिरासे, शिवलीलाधर बोरसे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष माननीय प्रवीण महाजन, प्राध्यापक प्राचार्य माननीय SK Chandane, RDM high school junior college, Bharat S Sisodia, RDM PG college, माननीय DM Chaudhari, नूतन माध्यमिक विद्यालय, अनिल सिसोदिया, सामाजिक कार्यकर्ते आणि विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दोंडाईच्या शहरात अनेक शैक्षणिक संस्था आहेत. त्या सगळ्या संस्थांना दोंडाईच्या शहर व परिसरातील जवळपास 20-25 गावातील विद्यार्थी हे रोज अपडाऊन करत असतात. या माध्यमातून दोंडाईच्या शहरातील शैक्षणिक संस्थांच्या या येण्यामागे त्या ST डेपोच्या अपडाऊन करण्याचा विद्यार्थ्यांचा प्रयत्न असतो. परंतु ST डेपोच्या आडमुठे धोरणामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान हे दरवर्षी होत असतं आणि हे दरवर्षी लक्षात आणून देत असतो मी की जी ST महामंडळ आहे, ST महामंडळ तोट्यात गेल्यामुळे मागील काळात पगार झाले नव्हते आणि पगार न झाल्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकार असेल, शिंदे सरकार असेल, यांनी अनेक चांगले निर्णय घेतले की जसं महिलांना 50% भाडं केलं, त्याचप्रमाणे विद्यार्थिनींना मोफत पास दिल्या. परंतु याबरोबर विद्यार्थी हे पूर्ण आपली पासची रक्कम देत असतात. त्यासोबतच उच्च शिक्षणासाठी येणाऱ्या महिलांना मुलींना देखील पास दिले. परंतु ST महामंडळाच्या जर 8-8 बसेस जर एका स्टॉपवर थांबत नसतील आणि खाली जाणाऱ्या बसेस शहादा विशेषतः नंदुरबार डेपोच्या बसेस थांबत नाही आणि नंदुरबार डेपोच्या बसेसनी किंवा त्यांच्या डेपो मॅनेजरांनी एवढं एक लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांना दोंडाईच्याहून जावं लागतं. नंदुरबार जाताना धुळ्याहून त्यांना दोंडाईच्याहून जावं लागतं. या पुढच्या काळात जर नंदुरबार डेपोच्या बसेस दोंडाईच्याला थांबल्या नाही तर त्यांना दोंडाईच्याहून जाऊ देणार नाही. त्या सगळ्या बसेस दोंडाईच्या चौफुलीवर अडवल्या जातील. भारतीय जनता पक्षातर्फे मोठं आंदोलन उभं केलं जाईल. हा रस्त्यावर पडलेला पैसा असतो एक प्रकारे, भले पासेसच्या स्वरूपात उलट ॲडव्हान्स पैसा मिळालेला असतो. त्याचप्रमाणे प्रवासी देखील येतात, फक्त विद्यार्थी नाही बसत की जे वृद्ध आहेत ते पण बसतात. एक तर आता ST महामंडळाच्या 50% सवलतमुळे जवळपास खाजगी वाहतुकीचं कंबरडं मोडलं आहे. मग खाजगी वाहतूक बंद झाल्या तर ST महामंडळांनी तोट्यात चाललेली बस ही नफ्यात आलेली आहे. ती जर पूर्ववत त्याप्रमाणे नाही चालवली तर पुन्हा एकदा त्यांना मोठ्या नुकसानीला आणि पगार त्यांचे पगारापासून वंचित व्हावं लागेल. त्यांचा तोटा आहे, त्याच्यानंतर जो शैक्षणिक नुकसान होतं तो तोटा आहे.
विद्यार्थ्यांची काही तक्रार आमच्या आगारात प्राप्त झालेली असून त्या तक्रारीचा आम्ही वरिष्ठांना कळवण्यात आलेलं आहे व त्या तक्रारीदारात चालक वाहक कुठलेही असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल लवकरात लवकर.
माझं नाव श्रेयस जाधव. मी साळवे फाटाहून तर दोंडाईच्या RDMP college येथे रोज अपडाऊन करत असतो. आज सकाळी ठीक 6:30 वाजेपासून 8 बस गेल्या 10, 10:30पर्यंत. तर पण एकही बस न थांबता एका बस थांबली व त्याने त्यांच्या कर्मचाऱ्यांना बसवले. तर विद्यार्थी बसण्यास आले तर त्यांना विद्यार्थींना एका विद्यार्थ्याला ढकलण्यात आले. तर असे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर आम्ही इथं आंदोलन करू. होता पेपर होता, तर पेपर आमचा बोर्डाच्या जर याच वेळेस जर आमचे बोर्डाचे पेपर राहिले असतं, आम्ही काय केलं असतं?
साळवे फाट्याहून कॉलेजला प्रवास करते. तर आज आठ बसेस गेल्या. 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत आम्ही म्हणजे स्टॉपला उभे होतो. पण 4 बसेस लोकल होत्या, 8 बसेस होत्या पूर्ण. एकाने थांबवली पण फक्त त्यांच्या कर्मचाऱ्याला बसवले. आमचा एक विद्यार्थी चालला, त्याला धक्का देऊन डोर दरवाजा लावला. तर आमची एकच आणि आज आमचा पेपर होता, पेपर पण बुडला आहे आणि आमची एका अपेक्षा आहे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
NTV news Marathi, Dhule.